जेव्हा लोकांना मला निवडायचं होतं, लोकांनी भरभरून मला मतदान केलं होतं. आता 5 वर्षानंतर त्यांना असं वाटलं की नाही, इम्तियाज जलीलपेक्षा आहे तो भुमरे साहेब चांगले आहे म्हणून त्यांना मतदान केलेलं आहे. आम्ही वेगवेगळ्या पार्टीचे असू शकतो, पण मित्रता असतं आणि ते मित्रता जपायला पाहिजे, सगळ्यांनी जपायला पाहिजे.
तुम्ही विकासासाठी सहकार्य करणार.
नक्की 100%. जेव्हा त्यांनी मला कॉल केलं तर मी तुरंत त्यांच्याकडे पळून जाणार आहे.
भुमरे साहेब काय म्हणाल?
मला एकच सांगायचं की
असं कुठलं काम आहे जे तुमच्याकडून राहिलं, तुम्ही त्यांना सजेस्ट करा.
हा, ते पण सांगा त्यांच्या.
हो माधव सर,
भुमरे साहेबाला काय सूचना करा? संसदेत कसं काम करायचं भुमरे साहेबांना एक सूचना करा.
नाही, भुमरे साहेब खूप एक्सपिरियन्स्ड आहे, इतके वर्ष ते मंत्री होते आणि असं नाही आहे की तिथे काही वेगळे सिस्टम्स आहे. फक्त हे आहे की एक खूप मोठा एक सभागृह आहे आणि देशाचे निर्णय तिथे घेण्यात येतं. आणि माझी अपेक्षा हेच आहे की या जिल्ह्यामध्ये खूप काही करण्यासारखं आहे. जे काम अर्धवट राहिलेले आहे नक्की ते भुमरे साहेब पूर्ण करतील आणि जिल्ह्याच्या विकासासाठी जेव्हा जेव्हा त्यांना माझी गरज लागेल, आम्ही सगळं एकत्र येऊन आम्ही जिल्ह्याच्या विकासासाठी काम करू.
भुमरे साहेब काय म्हणाल? शुभेच्छा दिल्या मोठ्या दिलानी.
नाही, Imtiaz jaleel साहेबांनी खरोखर म्हणजे मन मोठं करून शुभेच्छा दिल्या. आणि जलील साहेबांनी मी कायम म्हणजे आमचे जरी आमचे पक्ष वेगळे असत, पण आम्ही कायम विकासाच्या बाबतीत एकत्र पालकमंत्री असताना, मंत्री असताना आम्ही एकत्र येऊन विकासाच्या बाबतीत अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला, एकामेकाचा सल्ला घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून मला सांगायचं की जलील साहेब यांना स्वतः 5 वर्षाचा चांगला अनुभव आहे, त्याचा निश्चित मला सुद्धा फायदा निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जलील साहेब तुम्हाला मी सांगतो की जलील साहेबासारखा मन मोकळे दिलदार मी माणूस आतापर्यंत पाहिला नाही. मी आजच नाही बोलत, मी निवडणुकीच्या काळात सुद्धा जलील साहेबांना कल्पना आहे की निवडणुकीच्या आधी सुद्धा आमच्या एक दोन वेळेस भेटी झाली. ठीक आहे, ते त्यांचे MIM कोण राहिले, मी शिवसेनेकडून राहिलो, पण आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक लढलेलो आहे. हार जीत होत असती, हार जीत होत असती. गेल्या वर्षी जलील साहेब आले, यावेळेस मी आलो, असं नाही, हार जीत होत असती, पण हे खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका लढल्या पाहिजे. ती निवडणूक आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात लढतो.
खैरे साहेबांकडे दिलदारपणा नाही.
चंद्रकांत खैरे पळून जातात, मात्र हे पराभव होऊन देखील तुमचा गळा भेट घेतला,
खैरे साहेबांचं
मी काय सांग, खैरे हा माणूस आहे का?
दोघांमधला काय फरक वाटतो तुम्हाला?
त्यांच्याकडे दिलदारपणा नाही.
खैरे तुम्ही बघितलं असेल, खैरे म्हणजे आज त्याचं नाव सुद्धा तुम्ही घेऊ नका आता. काय मी सांगितलं की खैरे म्हणजे बालिश माणूस, त्याच्यापेक्षा काय सांगायचं तुम्हाला, याच्यापेक्षा माझ्याकडे कुठलाही शब्द नाही.